हॅलो फ्रेंड्स, मॅथ लर्निंग हबमध्ये तुमचे स्वागत आहे. माझ्या बऱ्याच मित्रांची रिक्वेस्ट होती की त्रिकोणी संख्येवर एक व्हिडिओ बनवा, कारण स्पर्धा परीक्षांना त्रिकोणी संख्येवर प्रश्न येतात. त्यामुळे आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्रिकोणी संख्येविषयी ज्या काही तुमच्या शंका असतील, प्रश्न असतील, होप मी याच्यातून तुमच्या त्या सॉल्व करू शकेल. तर लक्षपूर्वक बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. मी त्याच्यात एक्झाम्पल्स पण घेतलेले आहेत जे स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात, तेही सोडवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर त्रिकोणी संख्या, मग त्रिकोणी संख्या म्हणजे काय? समजा आपण इथे एक चेंडू घेतला, तर त्याला काय करता येईल आपल्याला बघा. याला जेव्हा तुम्ही अशा प्रकारे त्रिकोण काढू शकतात तेव्हा किती झाला हा एक गोलामुळे झालेला त्रिकोण आहे. तर याला हा जो एक आहे, मग ह्या एकला त्रिकोणी संख्या म्हणतात. दुसरं बघू, आता हे 3 बॉल आहे इथं. हे 3 बॉल अशा प्रकारे अरेंज केले आहे, त्यांना जर आपण जोडलं बाहेर येऊन तर एक त्रिकोण तयार होतो. तर मग याच्यात किती बॉल आहे? 1, 2, 3. कशा प्रकारे झाले? वरती 1 खाली 2, म्हणून 1 अधिक 2 किती झाले? 3. मग ही 3 काय झाली तुमची त्रिकोणी संख्या झाली. या 3 बॉलमुळे तयार झालेला हा जो त्रिकोण आहे त्याच्यामुळे 3 ही तुमची त्रिकोणी संख्या झाली. त्याच्यानंतर पुढचं आहे हा 1, नंतर 2, त्याच्यानंतर 1 2 3, 1 2 3. मग यांची जर आपण बेरीज केली तर किती येते? 3 अधिक 2 अधिक 1 किती झाले तुमचे इथे? 6. तर मग हे किती, तर ह्या 6 बॉलमुळे हा झालेला त्रिकोण आहे, म्हणून 6 ही सुद्धा एक त्रिकोणी संख्या आहे. मग अशाच प्रकारे पुढचंही आपण घेऊ शकतो. हे काउंट करायचं, मग 1 प्लस हे 2, त्याच्यानंतर हे 3 प्लस हे 4 बरोबर किती होतात मग तुमचे इथे 10. म्हणून 10 ही सुद्धा एक त्रिकोणी संख्या आहे. पुढचं आपण परत तशाच प्रकारे काउंट करू. 1 अधिक 2 अधिक हा 3 अधिक हे 4 बॉल, त्याच्यानंतर हे 5, मग किती झाले तुमचे इथे 15. मग या 15 या चेंडूंमुळे तुमची एक त्रिकोणी संख्या तयार झाली आहे. तशाच प्रकारे शेवटचं इथं बघा, हा 1 नंतर 2 3 4 5 आणि 6. मग या सगळ्यांची बेरीज किती येते? 6 अधिक 5 अधिक 4 अधिक 2 अधिक 1 किती होतं तुमचे? 21. मग हा 21 सुद्धा एक त्रिकोणी संख्या आहे. अशा प्रकारच्या या त्रिकोणी संख्या आहे. म्हणजेच याच्यावरून आपल्याला काय म्हणता येतं तर 1 2 3 4 5 6 ह्या काय तुमच्या नैसर्गिक संख्या आहे. तर 1पासून सुरू होणाऱ्या ज्या नैसर्गिक संख्या आहे या एका पाठोपाठ एक या नैसर्गिक संख्यांची जर बेरीज केली आणि जी बेरीज येते, उत्तर येतं, त्याला त्रिकोणी संख्या असं म्हटलं जातं. लक्षात घ्या हे पूर्ण नैसर्गिक संख्यांची बेरीज, जे अंक एका पाठोपाठ एक येतात नैसर्गिक अंक आणि त्यांची बेरीज केल्यावर जे उत्तर मिळतं त्याला त्रिकोणी संख्या असं म्हणतात. त्याच्यानंतर आपण बघू, आता समजा एक एक्झाम्पल घेतलं तर आपण बघा 1 अधिक 2 अधिक 3 घेतले, किती उत्तर आलं होतं याचं? 6. मग 6ही, पण याची अरेंजमेंट कशी केली होती? 1 वरती होता, त्याच्या खाली नंतर इथे 2 होते, मग नंतर इथं 3 होते. म्हणजेच काय, हा जो त्रिकोण होता अशा प्रकारचा, तर हा त्रिकोणाचा जो आहे हा पाया असतो. म्हणजेच खालची जी संख्या आहे 1 2 3 ही संख्या जी आहे सगळ्यात मोठी संख्या, हा 3 जो आहे हा याचा पाया असेल. या संख्येत पूर्ण याचा पाया जो आहे, जी मोठी संख्या असेल तो पाया असेल. म्हणजेच पुढचं एखादं एक्झाम्पल आपण घेतलं 4, याची बेरीज काय होती मग तुमची? 10 होती, बरोबर. ही काय होती तुमची त्रिकोणी संख्या, जे उत्तर असेल ती त्रिकोणी संख्या, आणि जेव्हा बेरजेमधली जी सगळ्यात मोठी संख्या असेल तो असेल त्याचा पाया. हा पाया आणि त्रिकोणी संख्या. मग तुम्हाला परीक्षेमध्ये एक तर त्रिकोणी संख्या दिलेली असते, त्रिकोणी संख्येवरून तुम्हाला पाया किती येईल हे काढायचं असतं, नाही तर मग पाया दिलेला असतो, पायावरनं त्रिकोणी संख्या किती हे तुम्हाला तिथे काढायचं असतं. मग ते कसं काढायचं ते आपण बघू. समजा आता एक आता संख्या घेऊ अशाच प्रकारे आपण 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6. आता ही संख्या घेतली. आता इथं तुम्हाला विचारलं त्रिकोणी संख्या काढा. मग प्रत्येक वेळेस तुम्ही बेरीज करत बसणार का? अशी अजून मोठी मोठी तुम्हाला देतील, अधिक 7 अधिक 8 अधिक 9. तर प्रत्येक वेळी ह्या संख्यांची बेरीज न करता जो तुमचा पाया असतो, शेवटची मोठी संख्या जी असते तो पाया घ्यायचा. त्या पायानंतर त्याच्यामध्ये 1 मिळवला किंवा त्याच्या पुढची संख्या म्हणजे 6मध्ये 1 मिळवला तर 7 होतो, मग गुणिले 7 करायचा. त्याच्या पुढची संख्या घ्यायची किंवा त्याच्यामध्ये 1 मिळवला तर ती संख्या घ्यायची, म्हणजे 6 गुणिले 7 आणि त्याला भागिले 2 करायचं.
मग याचं जे उत्तर येईल ती असेल तुमची त्रिकोणी संख्या, जो प्रश्न विचारला आहे तुम्हाला ती. मग याला भाग द्या, बे एक बे, बेत्रिक 6, 3 गुणिले 7 किती होतं? 7 त्रिक 21. मग ही 21 काय आली तुमची? याचं उत्तर त्रिकोणी संख्या. हे आलं त्याचं उत्तर. कशा प्रकारे काढली? दिलेली जी संख्या असेल त्याच्यातला जो पाया असेल त्या पायामध्ये 1 मिळवला, 6 गुणिले त्याच्यामध्ये 1 मिळवून जी संख्या आली ती 7 झाली, त्याला भागिले 2 केला आणि त्याचं जे उत्तर आलं ती आली तुमची त्रिकोणी संख्या. मग आता ह्या दिलेल्या संख्यावरून त्रिकोणी संख्या काढता येईल. पण मग आता समजा तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली असेल आणि पाया काढायचा असेल तर कशा प्रकारे काढणार बघा. समजा आता एक संख्या दिलेली तुम्हाला 78, 78 ही त्रिकोणी संख्या आहे समजा तुमची त्रिकोणी संख्या, आणि तुम्हाला काय विचारलं आहे तर पायाबरोबर किती. त्रिकोणी संख्या दिलेली आहे, पाया किती आहे हे विचारलं आहे. कसं काढायचं मग? आता याच्या विरुद्ध करायचं. इथं भागिले 2 केला होता ना, मग is equal टूच्या इकडं हा भागिले 2 जो आहे तो मल्टिप्लाय होईल. मग कसं करणार? ही संख्या आहे 78, मग आपल्याला इथं भागिले न करता गुणिले करायचं आहे. मग 78 गुणिले 2 करायचं, त्याचं उत्तर येतं तुमचं 156. मग हा 156 जो आहे ह्या 156पेक्षा काय करायचं आहे तुम्हाला? लहान वर्गसंख्या घ्यायची. आलेलं जे उत्तर असेल त्या उत्तरापेक्षा लहान वर्गसंख्या घ्यायची. मग 156पेक्षा लहान वर्गसंख्या आहे तुमची 144. या आलेल्या उत्तरापेक्षा लहान वर्गसंख्या आहे 144. मग हा 144 कशाचा वर्ग आहे तर 12चा वर्ग आहे. 12चा वर्ग आहे ना 144. मग ही 12 जी उत्तर आलं तुमचं याचं वर्गमूळ, तर ही 12 म्हणजे काय तर तुमचा पाया आहे. पायाबरोबर 12 हे त्याचं उत्तर आहे. बघा अतिशय सोपं आहे. कशी काढायचा पाया? संख्या दिलेली असेल तर त्या संख्येला 2ने मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यावर जे उत्तर आलं त्या उत्तरापेक्षा लहान वर्गसंख्या घ्यायची, त्याच्या खालची 144 येते ती वर्गसंख्या, आणि त्याचं जे वर्गमूळ असेल तो म्हणजे त्याचा आला पाया. अशा प्रकारे तुम्ही त्रिकोणी संख्या दिली असेल तर पाया काढता येतो. पाया दिला असेल तुम्हाला तर त्रिकोणी संख्यासुद्धा इथे काढता येत असते. मग त्याच्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपण एक बघू. समजा एखादी संख्या तुम्हाला दिलेली आहे 212, एक्झाम्पल दिलं असेल 212. मग ही संख्या आता त्रिकोणी संख्या आहे का नाही हे आपल्याला शोधून काढायचं आहे. मग ते कशा प्रकारे शोधणार तुम्ही?
मग त्याच्यासाठी काय करायचं, आधी त्याचा पाया काढून घ्यायचा. मग पाया कसा काढायचा ते आपण बघितलं आहे. 112 संख्या आहे, त्याला गुणिले 2 करून घ्यायचं. याचा गुणाकार केला तर उत्तर काय येतं तुमचं? 424 येतं. मग हे 424 आल्यावर काय करायचं, याच्यापेक्षा लहान जी वर्ग संख्या असेल ती घ्यायची. मग 424पेक्षा लहान वर्गसंख्या आहे 400. मग 400 कोणाचा वर्ग आहे तर 20चा वर्ग आहे. म्हणून हा काय आला तुमचा इथे पाया आला. मग पाया मिळाल्यावर तुम्हाला त्रिकोणी संख्या काढता येते. त्रिकोणी संख्या पाया मिळाल्यावर काय येईल, काय फॉर्म्युला होता आपला, तर जो पाया असेल तो पाया लिहायचा, मल्टिप्लाय बाय त्या पायामध्ये 1 ॲड करायचा, झाला 21 आणि त्याला डिवायडेड बाय 2 करायचा. मग 2 केल्यानंतर उत्तर काय येईल तुमचं इथे, बे एक बे आणि बे दहा 20. मग 21 गुणिले जर 10 केले तुम्ही तर किती उत्तर येईल तुमचं, 210. म्हणजे ही काय आली तुमची त्रिकोणी संख्या आणि हा काय आला पाया. पण तुमचं एक्झाम्पल काय होतं इथे 212, पण आता कॅल्क्युलेट आपण टॅली केलं तर काय आलं 210. म्हणजेच काय, तर ही 212 ही संख्या त्रिकोणी संख्या नाही. अशा प्रकारे तुम्ही टॅली करू शकता. तसंच अजून एक एक्झाम्पल घेऊ. 231 घेतलं समजा आपण. मग आता 231 घेतल्यानंतर आपण त्याचा आधी पाया काढून घेऊ. पाया कसा काढायचा, 231 गुणिले 2 केला, उत्तर काय आलं 462. 462पेक्षा लहान वर्गमूळ घ्यायचं, काय आलं ते 441 येतं. त्याच्यानंतर मग 441 हा कशाचा वर्ग आहे तर 21चा वर्ग आहे. मग हे टॅली करून घ्यायचं. आता हा पाया आल्यानंतर मग कशा प्रकारे करणार, पाया आला तर त्रिकोणी संख्या कशी काढणार, 21 गुणिले 21च्या पुढची संख्या कोणती 22 भागिले 2 केला, 2 आणि या 22ला भाग जातो. मग 21 गुणिले 11 केला, 21 गुणिले 11 किती होतो तुमचा इथे 231. ही आली त्रिकोणी संख्या, हा आला तुमचा पाया. क्वेश्चन काय होता आपला 231 आलं आहे आपलं उत्तर बरोबर 231, म्हणजे हे टॅली झालं. म्हणजे 231 ही त्रिकोणी संख्या इथे आहे हे आपल्याला त्याच्यावरून समजतं. मग आता हे इथपर्यंत तुम्हाला समजलं की त्रिकोणी संख्या दिली असेल तर पाया कसा काढायचा, पाया दिला असेल तर त्रिकोणी संख्या कशी काढायची. पण आता मेन जे क्वेश्चन्स आहे आपले तर ते क्वेश्चन आपण आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे विचारले जातात ते सोडवू.
त्याच्यातला पहिला क्वेश्चन आहे तुमचा, इथे प्रश्न विचारला जातो परीक्षेमध्ये, 120 नंतरची सातवी त्रिकोणी संख्या काढा. मग 120 नंतरची सातवी त्रिकोणी संख्या आहे ती कशा प्रकारे काढणार? त्रिकोणी संख्या काढायची आहे आपल्याला, 120 दिलेला आहे. कशा प्रकारे काढतो आपण ती त्रिकोणी संख्या? 120 गुणिले 2 करून घेणार. 120 गुणिले 2, 12 दुणे 24, 0, 240 आला. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान वर्गसंख्या घेतली तर ती किती येते? 225 येते. 225 हा कशाचा वर्ग आहे? 15चा. म्हणजेच 15 काय आला इथे? पाया आला. अशा प्रकारे आपण पाया काढून घेतला. मग आपल्याला हा पाया मिळाल्यानंतर 120 नंतरची सातवी त्रिकोणी संख्या सांगितली आहे, म्हणजेच मग काय करायचं, हा 15 पाया जो आला त्याच्यामध्ये हा 7 जो आहे तो ॲड करायचा. 15 अधिक 7 किती होतात? 22. समजलं? 15 अधिक 7 किती झाले? 22. म्हणजेच मग 22ची त्रिकोणी संख्या आपल्याला आता काढावी लागणार आहे. मग 22ची त्रिकोणी संख्या कशी काढणार? 22 गुणिले त्याच्यात 1 मिळवला तर 23 आणि भागिले 2. 2 आणि या 22ला भाग जातो, बे एक बे, बे एक बे 11 आले आणि मग तुमचे 11 गुणिले 23 इथे झाले 253. कोणती संख्या आली तर 253. म्हणजेच याचं उत्तर काय आलं तुमचं? 120 नंतरची सातवी त्रिकोणी संख्या ही तुमची जी आहे ती 153 आली. ही आहे सातवी त्रिकोणी संख्या 120 नंतरची. 120 दिला होता आपल्याला, नीट बघा. मग याचा आपल्याला त्रिकोणी संख्या पाया काढायचा होता, म्हणून आपण काय केलं इथे 120ला 2ने गुणलं, 240 आलं. 240च्या आधी येणारा जो वर्ग संख्या आहे ती 225 होती. 225 हा 15चा वर्ग होता, म्हणजे 15 या 120चा पाया आला. मग त्याच्यानंतर आपल्याला सातवी त्रिकोणी संख्या विचारली होती, म्हणून या पायामध्ये आपण 7 ॲड केला. 15 अधिक 7 22 झाले आणि मग ह्या 22 हा पायाच होता आलेला, 7 ॲड करून आलेला पायाच होता. मग या 22 पाया असलेल्या संख्येचा आपण त्रिकोणी संख्या काढली. त्रिकोणी संख्या काढण्यासाठी आपण त्याच्यामध्ये 1 मिळवून 22 गुणिले 23 केले, डिवायडेड बाय 2 केलं, याचा भागाकार केला तर उत्तर आलं 253. मग 253 ही 120 नंतर येणारी सातवी त्रिकोणी संख्या आहे. अशा प्रकारे आपल्याला हे एक्झाम्पल सोडवता येईल. त्याच्यानंतर आपण बघूया अजून एक प्रश्न असतो, दोन लगतच्या त्रिकोणी संख्यांची बेरीज 169 आहे, तर त्या संख्या कोणत्या, म्हणजे त्या दोन लगतच्या संख्या कोणत्या हे विचारलेलं आहे. दोन लगतच्या त्रिकोण संख्यांची बेरीज जर 169 असेल तर त्या दोन संख्या कोणत्या आहे की ज्यांची बेरीज केल्यावर 169 होतं. तर हे कसं सॉल्व करायचं बघू आता आपण, नीट लक्ष द्या. सगळ्यात अगोदर काय करायचं, जी संख्या दिलेली असते ती संख्या जी आहे ती स्क्वेअर रूटमध्ये टाकून घ्यायची. 169. मग 169 हा कोणाचा वर्ग आहे, तर 169 हा 13चा वर्ग आहे. मग ह्या 13मध्ये एक ॲड केला किती होतील 14. मग 13 गुणिले 14 केले डिवायडेड बाय 2, याचं उत्तर काढायचं किती होतं, बे एक बे, बे साती 14, आणि उत्तर किती आलं 13 साते 91. मग हे अशा प्रकारे काढले जे आहे तर ही काय आली 91 तुमची मोठी संख्या आली. दोन संख्या विचारल्या आहे ना, दोन लगतच्या संख्या, तर या दोन लगतच्या संख्यामधली एक संख्या जी आहे ही 91 आली त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर दुसरी आपल्याला काढायची आहे. मग दुसरी काय करणार, कशी काढायची दुसरी, तर हा जो तुमचा 13 आला होता याचं जे वर्गमूळ होतं, हा जो 13 आलेला होता ह्या 13च्या आधीची संख्या घ्यायची. आपल्याला लहान शोधायची ना, मोठी काढली आपण तेव्हा पुढचा नंबर घेतला होता, पण आता लहान संख्या काढायची तर ह्या 13च्या आधीचा नंबर घ्यायचा, म्हणजेच 12 घ्यायचा. 12 गुणिले 13 डिवायडेड बाय 2 केलं तर तुमची लहान संख्या मिळेल. मग बे एक बे, बेसक 12, मग 13 गुणिले 6 किती होतात तुमचे इथे 78. मग ही काय आली तुमची लहान संख्या, ही लहान संख्या, ही मोठी संख्या. म्हणजेच बघा क्वेश्चनमध्ये काय दिलं होतं, 169 दिले होते तुम्हाला संख्या, दोन लगतच्या त्रिकोणी संख्यांची बेरीज, तर ती बेरीज 169 होती, म्हणून मोठी संख्या काढायची होती म्हणून आपण याचा वर्गमूळ काढला तर 13 आले. मोठी काढायची होती म्हणून एक ॲड केला त्याच्यात 14 झाले होते, त्याला डिवायडेड बाय 2 केलं होतं आपण, मग उत्तर त्याचं 91 आलं होतं. नंतर लहान संख्या काढायची होती तेव्हा याचा वर्गमूळ जे 13 होतं त्याच्यातून एक मायनस केला होता म्हणजे 12 झाला होता. मग 12 गुणिले 13 डिवायडेड बाय 2 त्याचं उत्तर आलं होतं 78, ही लहान संख्या झाली होती. मग तुम्ही जर याचं ॲडिशन करून बघितलं 91 अधिक 78 तर उत्तर बघा तुम्हाला 169 मिळेल. म्हणजेच या दोन लगतच्या संख्यांची जी बेरीज होती त्रिकोणी संख्यांची ती 169 आहे आणि त्या दोन संख्यासुद्धा आपण इथे काढलेल्या आहे. नीट एकदा बघा कसं काढलेलं आहे ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. स्क्रीनशॉट काढून ठेवा म्हणजे मग तुम्हाला नंतरही बघता येईल.
या दोन प्रश्नांसोबतच तिसरा एक प्रश्न बघू आपण पुढे. <coughs> तो विचारला जातो, क्रमाने 1 पासून किती संख्यांची बेरीज 300 आहे? प्रश्न जो आहे थोडासा कन्फ्यूज करतो, परंतु अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही आहे तिथे. याचा अर्थ काय आहे? क्रमाने 1 पासून किती संख्यांची बेरीज 300. किती संख्यांची बेरीज आहे म्हणजे आपण काय करतो, संख्यांची बेरीज अशी नैसर्गिक संख्यांची बेरीज अशी केली की त्याचं उत्तर 300 पाहिजे आपल्याला. म्हणजेच काय विचारलेलं आहे मग आपल्याला, तर हा जो इथला पाया आहे, शेवटची संख्या जी आहे, तर पाया किती हे विचारलेलं आहे. त्रिकोणी संख्या दिलेली, त्रिकोणी संख्यांची बेरीज 300 म्हणजे उत्तर दिलेलं आहे 300, पण त्याचा पाया जो आहे तो काढायचा आहे. त्याच्यामुळे अशा प्रश्नांमध्ये अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही. क्रमाने 1 पासून किती संख्यांची बेरीज 300 विचारलं म्हणजे पाया काढायचा आहे हे लक्षात घ्यायचं. मग पाया कसा काढतो, सोपं आहे, आपण आधी काढलं, हा 300 घेतला, त्याला गुणिले 2 केला, उत्तर किती आलं तुमचं 600. मग 600पेक्षा लहान वर्गमूळ संख्या घेतली, वर्गसंख्या सॉरी, 600पेक्षा लहान वर्गसंख्या कोणती होती तर 576 येते ती. मग 576 हा कशाचा वर्ग आहे तर 576 हा 24चा वर्ग आहे, म्हणून हा 24 इथं काय आला तुमचा पाया. म्हणजे हे तुम्ही जेव्हा कॅल्क्युलेशन करणार 1 + 2 + 3 + 4 असं जेव्हा कॅल्क्युलेशन करत जाणार तर इथं शेवटची संख्या तुमची काय असेल तर 24 असेल. आणि ह्या सगळ्या संख्यांची बेरीज झाली का तो 300 तिथं त्यांची त्रिकोणी संख्या येईल. म्हणजे तुम्ही असा प्रश्न आला तरी अगदी कन्फ्यूज होऊ नका, तुम्हाला काय करायचं आहे ते नीट बघायचं. बेरीज तुम्हाला दिलेली आहे 300, म्हणजेच तुम्हाला इथे पाया विचारलेला आहे. पाया आपण अशा पद्धतीने काढतो, 2ने गुणून नंतर जे उत्तर येईल त्याचा वर्गसंख्या घ्यायची लहान त्याच्यापेक्षा आणि त्याचं वर्गमूळ काढलं की तो आला त्याचा पाया. अशा प्रकारे हे एक तुम्हाला काढता येईल. एक एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व करायला देते, बघा तुम्हाला जर ते जमलं तर मला काढून दाखवा याच पद्धतीने. बघा संख्यांची बेरीज इथं 300 दिली होती ना, तर मी तुम्हाला ती संख्यांची बेरीज 1225 देते. तुम्हाला जर हे समजलं असेल तर या 1225चा पाया जो आहे तो मला काढून दाखवा आणि कमेंटमध्ये त्याचं उत्तर नक्की द्या. बघा जे जे एक्झाममध्ये क्वेश्चन दिलेले आहे ते ते मी तुम्हाला सॉल्व करून दिलेले आहे कशा प्रकारे करतात ते. त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा 1 ते 200मधील त्रिकोणी संख्या ज्या आहे त्या पण दिलेल्या आहे. 1 ते 200मध्ये कोणत्या कोणत्या त्रिकोणी संख्या येतात याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. बघा तर मग अतिशय उपयोगी व्हिडिओ आहे त्रिकोणी संख्या, स्पर्धा परीक्षेमध्ये या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.